नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अखेर राज्यातील शेतकऱ्यांच्या फार्मर I D अनिवार्यतेबाबत काल दिनांक म्हणजे अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील शेतकऱ्यांच्या फार्मर I D अनिवार्यतेबाबत हा जो शासन निर्णय आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अखेर राज्यातील शेतकऱ्यांच्या फार्मर I D अनिवार्यतेबाबत शासन निर्णय निर्गमित दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस. बघा, फार्मर I D update काय आहे. अखेर राज्यातील शेतकऱ्यांच्या फार्मर I D अनिवार्यतेबाबत राज्य शासनाच्या कृषी व पादुम विभागामार्फत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहेत की कृषी विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर I D दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत असल्याचे शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले आहेत. शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D, त्याचबरोबर त्याचबरोबर त्याच्याशी संलग्न असणारा शेतजमिनीचे डेटा तसेच त्यावरील घेण्यात येणारी पिके या कृषी विभागांमार्फत वापरत असणाऱ्या विविध ऑनलाईन प्रणालीशी म्हणजे ए पी आय या ॲपद्वारे अग्रिस्टेक या प्रणालीशी जोडणेकरिता कार्यवाही करण्याचे सूचित करण्यात आलेले आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना अजूनही फार्मर I डीकरिता नोंदणी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर I D काढून घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याकरिता सी एस सी म्हणजे आपले सेवा केंद्र तसेच क्षेत्रीय यंत्रणाची मदत घेण्याचे निर्देश या ठिकाणी दिले गेले आहेत. तसेच शेतकऱ्यांकरिता राबवण्यात येणाऱ्या सर्व प्रकारच्या योजनांचा लाभ घेण्याकरिता फार्मर I D आवश्यक असल्याची बाब सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेली आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता, तुमच्या समोर आहे. कृषी विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभांकरिता शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D अनिवार्य करण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग दिनांक आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला हा निर्गमित करण्यात आलेला शासन या ठिकाणी जी आर आहे. बघा, प्रस्तावना काय आहे.
राज्यातील कृषी क्षेत्रात डिजिटल सेवांचा वापर करून शासनाच्या विविध योजनांचा जलद गतीने व परिणामकारक लाभ हे शेतकऱ्यांना देण्याच्या उद्दिष्टाने उपरोक्त वाचा येथील क्रमांक एक येथे निर्देशित शानीला अनुसरून राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच म्हणजे फार्मर रजिस्ट्री, शेतकऱ्यांच्या शेतातील हंगामी पिकांची माहिती म्हणजे संच क्रॉप सोन रजिस्ट्री व शेतांचे भूसंदर्भीकृत म्हणजे जिओ रेफरन्स लँड पार्सल याचा माहिती संच एकत्रितरित्या तयार करण्यात येत आहेत. त्यामधील शेतकऱ्यांच्या माहिती संच तयार करण्यासाठी महसूल अधिकार अभिलेखातील शेतकऱ्यांची आणि शेताची माहिती घेऊन त्यानुसार शेतकऱ्यांचा आधार क्रमांक हा त्या माहितीशी जोडून प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासह एकत्रितरित्या शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D देण्यात येत आहे. दुसरं आहे बघा शासन एकूणच प्रस्तावना. वाचा क्रमांक दोन येथील शासन पत्रान्वये निर्गमित करण्यात आलेल्या या इतिवृत्तांच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ हे जलद गतीने देण्यासाठी शेतकऱ्यांची ओळख पटवण्यासाठी पारदर्शक व सोपी पद्धत विकसित करणे या उद्दिष्टाने कृषी विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर I D अनिवार्य करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने शासनाद्वारे पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. बघा शासन निर्णय काय आहे तेही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. कृषी विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर I D दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात येत आहे. कृषी विभागांमार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर I D हे अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही आयुक्त कृषी यांनी करावी. शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्न डेटा म्हणजेच जमीन जमीन आणि त्यावर घेतलेली पिके ह्या या कृषी विभागांमार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी म्हणजे ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस म्हणजे ए पी आयद्वारे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजे फार्मर I डीसाठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विकास समिती सी एस सी आणि क्षेत्रीय यंत्रणेशी मदत घ्यावी. शेतकऱ्यांसाठी राबवते राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी.
प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि हा निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्यातील शेतकऱ्यांच्या या फार्मर I D अनिवार्यतेबाबत हा जो दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.